नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्रावण महिन्यातली मंगळवारी कुलदेवतेची सेवा कशी करावी याबाबतची माहिती आज मी या व्हिडिओमधून सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी ज्या देवतेची उपासना अवश्य असते अशा कुळातच भगवंत आपल्याला जन्माला घालतो. त्या देवतेला कुळाची देवता असे म्हणतात. कुलदेवता हा शब्द कुल आणि देवता या दोन शब्दांनी मिळून बनलेला आहे. कुळाची देवता ती कुलदेवता. ज्या देवीची उपासना केल्यावर मूलाधार चक्रातील कुंडलिनी शक्ती जागृत होते, म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीला आरंभ होतो, ती देवता म्हणजे कुलदेवता. कुलदेवता ज्यावेळी पुरुष देवता असते त्यावेळी तिला कुलदेवत आणि जेव्हा ती स्त्री देवता असते तेव्हा तिला कुलदेवी असे म्हणतात. ब्रह्मांडात असलेली तत्वे पिंडात आली की साधना पूर्ण होते. श्री विष्णू, शिवशंकर आणि श्री गणपती यासारख्या देवतांच्या उपासनेने त्या त्या देवतेचे विशिष्ट तत्व वाढते. परंतु ब्रह्मांडात असलेल्या सर्व तत्वांना आकर्षित करण्याचे सामर्थ्य केवळ कुलदेवतेच्या जपात आहे. त्याचप्रमाणे कुलदेवता ही पृथ्वी तत्वाची देवता असल्याने तिच्या उपासनेपासून साधनेला आरंभ केल्यास उपासकाला कोणताही त्रास होत नाही. कुलदेवता ठाऊक नसेल तर श्री कुलदेवताय नमः हा मंत्रजप करावा. जर आपली कुलदेवी महालक्ष्मी देवी असेल तर श्री महालक्ष्मी देवे नमः असा नामजप करावा. विवाहित स्त्रीने सासरच्या कुलदेवतेचा नामजप करावा. जसं की मी मघाशी सांगितलं की कुलदेवता ठाऊक नसेल तर श्री कुलदेवताय नमः असा जप करावा किंवा नवार्णव मंत्राचा जप करावा. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्र आहे, तर याचा देखील तुम्ही नामजप करू शकता. आता कुलदेवी ही आपल्या कुळाचा उद्धार करणारी असून वंशवृद्धी करणारी असल्याने प्रत्येकाने रोज आपल्या कुलदेवीचा घरात टाक असेल, मूर्ती असेल, फोटो असेल तर त्याची नित्यनेमाने पूजा करावी. त्यामुळे कुलदेवी आपल्या परिवारावर खुश राहून आपले व परिवाराचे रक्षण करते. आपल्यावर व आपल्या परिवारावर येणारे संकट व आपत्ती दूर करते. आपल्या मुलामुलींचे शिक्षण, करिअर योग्य प्रकारे होऊन त्यांचा विवाहयोग उत्तमरित्या घडवून आणते.
परिवाराचे आरोग्य उत्तम ठेवून बाहेरील बाधा, करणी, नजरदोष यापासून संरक्षण करते. आपली सर्व प्रकारे उन्नती करून आर्थिक बाजू भक्कम करते. नित्यसेवेने सर्व प्रकारची सुखे, संपत्ती, आयुष्य यांची वृद्धी करते. ज्यांना आपली कुलदेवी माहीत नाही त्यांनी कुलदेवीची उपासना करून नवार्णव मंत्राचा रोज 108 वेळा मंत्र जप करावा. जसं की मी मगाशी सांगितलं की तुम्हाला जर तुमची कुलदेवी माहीत नसेल तर श्री कुलदेवताय नमः या मंत्राचा जप करा, नाही तर तुम्ही नवार्णव मंत्राचा जप करा. नवार्णव मंत्र कोणता तोही मी सांगितलेला आहे, परत एकदा सांगते. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्र आहे, तर याचा देखील तुम्ही जप करू शकता. या जपामध्ये खूप शक्ती आहे, तुम्ही करून बघा, त्याची प्रचिती घेऊन बघा. असा हा नवार्णव मंत्र तुम्ही त्याचा नामजप करू शकता. श्रावण महिन्यात कुलदेवतेची विशेष सेवा केली जाते. श्रावणातील मंगळवारी देवीच्या मूर्तीवर किंवा टाकावर पंचामृताचा अभिषेक करावा. त्यानंतर देवीला स्वच्छ पाण्याने अभिषेक करावा. अभिषेक करताना तुम्ही श्रीसूक्त म्हणू शकता किंवा नवार्णव मंत्र म्हणू शकता किंवा देवीचे जे 5 मंत्र येतात ते म्हणू शकता किंवा कमलात्मक मंत्र येतो तो मंत्र तुम्ही म्हणू शकता. तर आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये हे सगळे मंत्र दिलेले आहेत, त्यातले बघून सुद्धा तुम्ही ते मंत्र म्हणू शकता. त्यानंतर देवीला स्वच्छ कापडाने पुसून एका तामणामध्ये किंवा आसनावरती ठेवायचं आहे. देव कधीही खाली ठेवायचे नाही, नेहमी अक्षदा ठेवायच्या आणि त्याच्यावरती देव ठेवायचे. त्यानंतर मग देवीला हळद, कुंकू, अक्षदा आणि फूल व्हावे. शक्य असेल तर त्या दिवशी लाल रंगाचे फूल व्हावे. या दिवशी देवीला वेणी किंवा गजरा अवश्य अर्पण करावा. देवीला वेणी, गजरा खूप प्रिय आहे, त्यामुळे अशा विशेष प्रसंगी शक्यतो देवीच्या आवडीच्या वस्तू तिला अर्पण कराव्यात. त्यानंतर धूपदीप ओवाळावा. शक्य असल्यास या दिवशी तुपाचा दिवा लावा, सुवासिक उदबत्ती लावावी. अशा प्रकारे देवीची पूजा करून तिला प्रसन्न करावे. तर श्रावण महिन्यात कुलदेवतेची अशा प्रकारे सेवा केल्याच्या नंतर कुलदेवतेची ओटी भरण्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. त्यामुळे श्रावण महिन्यात मंगळवारी, कोणत्याही मंगळवारी देवीची ही ओटी भरावी. आता ओटी कशी भरावी हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे.
तर एक ताट घ्यायचं, ताटामध्ये साडी ठेवायची. तर देवीला अर्पण करायची जी साडी असते ती सुती किंवा रेशमी असावी, कारण या धाग्यांमध्ये ना देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची व धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेत अधिक असते, म्हणून सुती किंवा रेशमी साडी घ्यावी. त्यानंतर साडीचा रंग कसा असावा, तर रंग हा काळा किंवा निळा नसावा, तो लाल, केशरी, पिवळा, हिरवा, जांभळा असा असावा. त्यानंतर ताटात साडी ठेवून तिच्यावर खण ठेवावा आणि खणावरती संपूर्ण पाण्याने भरलेला नारळ म्हणजे पाणी असलेला नारळ ठेवावा. तसंच 5 वाण घेतात. 5 वाण कोणते, तर खारी, खोबरे, हळकुंड, अखंड सुपारी आणि बदाम. त्यानंतर अखंड तांदूळ घ्यायचे. अशा प्रकारे हे ओटीचं सामान झालं आणि त्याच्याबरोबर देवीसाठी सौभाग्य अलंकार ठेवायचे आहेत, जसं की हळद कुंकवाचा करंडा, मणिमंगळसूत्र, जोडवे, विरोदे, टिकल्या, हिरव्या बांगड्या, नेलपेंट, मेहंदी. जे तुम्हाला ह्याच्यातली कोणत्याही 1-2 वस्तू जरी तुम्ही ठेवल्या तरी चालतील. सगळ्या वस्तू तुमच्याकडे नसतील, शक्य नसेल, हरकत नाही. जेवढ्या शक्य होतील तेवढ्या वस्तू तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. आणि हार किंवा गजरा, हार नसेल तर फूल घ्या. फूल आणि गजरा अर्पण करायचाच आहे ओटीसोबत. अशा प्रकारे तुम्ही देवीची ओटी भरायची आहे. तर नारळाची शेंडी जी आहे, जी आपण ओटीसाठी घेतलेला आहे, तो देवीच्या दिशेने ठेवायची आहे आणि ओटीचं साहित्य देवीच्या चरणी अर्पण करायचं आहे. आणि हे सगळं साहित्य ठेवून झाल्याच्या नंतर मग ओटीच्या साहित्यावर आपल्याला तांदूळ व्हायचे आहेत 5 वेळा. आणि नंतर ओटीवरती आपल्याला दक्षिणा ठेवायची आहे. आणि तसेच ओटीत आपल्याला पानाचा विडा पण ठेवायचा आहे. आजच्या दिवशी देवीला पानाचा विडा ठेवण्याचं पण खूप महत्त्व आहे. अशा प्रकारे देवीची ओटी आपण घरच्या घरी भरून तिचा मान सन्मान करायचा आहे ह्या श्रावण महिन्यामध्ये. आता ही झाली सगळी देवीची सेवा. आता ज्यांच्याकडे माळपरडी आहे त्यांनी काय करायचं, तर त्यांनी शक्य असेल तर ह्या महिन्यामध्ये म्हणजे श्रावण महिन्यामध्ये परडीला सडा द्यायचा आहे. परंतु श्रावण महिन्यात खूप पाऊस असतो, त्यामुळं सडा दिल्याच्या नंतर परडी वाळत नाही आणि परडी जर वाळली नाही तर त्याला बुरशी लागू शकते. त्यामुळे ज्यांना शक्य असेल, पाऊस नाहीये, ऊन पडलंय तर नक्की सडा द्या. आणि पावसामुळे जर सडा देणं शक्य नसेल तर मग अशा वेळी काय करायचं, परडीला ना गोमूत्र आणि पाणी एकत्र करायचं आणि त्याने त्या पाण्याने कापडाच्या साहाय्याने स्वच्छ पुसून घ्यायची.
त्यानंतर हळद कुंकू लावायचं आणि परडीमध्ये मिठापिठाचा जोगवा भरायचा आहे आणि परडीत देखील आजच्या दिवशी पानाचा विडा ठेवायचा आहे. परडीला धूपदीप दाखवायचा आहे. माळ आहे असते परडीसोबत, ती गळ्यात घालायची आहे. माळेला सुद्धा गळ्यात घालण्यापूर्वी गोमूत्र आणि पाण्याने स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर गळ्यात घालायची आहे. माळेला पण हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. आपल्या स्वतःलाही हळदी कुंकू लावायचं आहे. अशा प्रकारे पूजा करून करायची आहे माळ परडीची सुद्धा. आणि त्याच्यानंतर मग देवीला नैवेद्य दाखवायचा आहे. तर शक्यतो तुम्ही गोडाचा नैवेद्य करा. तुम्हाला पुरणपोळी करणं शक्य असेल करा, नसेल शक्य तर आजच्या दिवशी तुम्ही शिरा करू शकता किंवा खिरीचा प्रसाद करू शकता. अगदीच काही शक्य नाही आहे तर खडी साखरेचा प्रसाद दाखवा किंवा दूध साखरेचा दाखवा, जसं तुम्हाला जमेल तसं, परंतु नैवेद्य दाखवा. त्यानंतर आईची स्तुती करायची. स्तुती करताना तुम्ही श्रीसूक्त म्हणू शकता किंवा देवीचे मंत्र म्हणू शकता. 108 वेळा देवीचे मंत्र तुम्ही या ठिकाणी म्हणू शकता. अशा प्रकारे आईची स्तुती करायची आणि त्यानंतर मग आरती करायची आहे. तर आता इथे आईची स्तुती करण्यासाठी आहे ना मी अंबाबाईचं गाणं म्हणणार आहे, तर ते तुम्हाला नक्कीच आवडेल. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग, पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, नाकामध्ये नथ ग, पैठणीचा घोळ ग, नाकामध्ये नथ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, कानामध्ये डूल ग, पैठणीचा घोळ ग, कानामध्ये डूल ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, गळ्यात मोहन माळ ग, पैठणीचा घोळ ग, गळ्यात मोहन माळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग, हाती हिरवा चुडा ग. पैठणीचा घोळ ग, हाती हिरवा चुडा ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग, पायामध्ये पैंजण ग. पैठणीचा घोळ ग, पायामध्ये पैंजण ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय.
अशा प्रकारे सेवा केल्यामुळे कुलदेवी आपल्यावर प्रसन्न राहते. जर तुम्हाला देवीच्या मूळ स्थानी जाऊन अशा प्रकारे सेवा करता आली तर उत्तमच, परंतु काही कारणास्तव तुम्हाला देवीच्या मूळ स्थानी जाता नाही आलं तर घरच्या घरी तुम्ही कुलदेवतेची व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सेवा करावी आणि आपल्या कुलदेवतेचे शुभाशीर्वाद प्राप्त करून घ्यावे. तर आजची झालेली ही सेवा मी कुलदेवी चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटूया अशा छानशा माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.